जय शिवराय शेतकरी बांधवांनो, संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आज आनंदाचा क्षण आहे मित्रांनो, कारण वाराणसी इथून न आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी वाराणसी इथून नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा वितरित केलेला आहे मित्रांनो. काही क्षणापूर्वीच म्हणजे वेळ पाच वाजता, ठीक पाच वाजता त्यांनी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता रिलीज केलेला आहे आणि त्याच्यामध्ये नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल वीस हजार कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता हा वितरित झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होत आहेत, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये नाही. त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ नंतर घेऊयात. पण मित्रांनो, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये नरेंद्र मोदी यांनी वितरित केले आहेत, जवळपास नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेत. आणि मित्रांनो, तुमच्या खात्यावरती जर हे दोन हजार रुपये जमा झाले नसतील तर घाबरून जायचं कारण नाही, कारण आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे मित्रांनो की सोळावा हप्ता ज्यावेळेस वितरित करण्यात आला होता त्यावेळी शेतकऱ्यांना दोन ते तीन दिवस त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते. काही शेतकऱ्यांच्या आज झालते, काही शेतकऱ्यांच्या दुसऱ्या दिवशी, तर काही शेतकऱ्यांच्या तिसऱ्या दिवशी खात्यावर जमा झाले. तर मित्रांनो, आज त्यांनी रिलीज केला आहे. जर तुमच्या खात्यावर पीएम किसान योजनेचा हप्ता आला असेल तर ठीक आहे, नाही तर दोन तीन दिवस थांबा, कारण दोन तीन दिवसात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतात. आणि मित्रांनो, पीएम किसान योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर जमा झालेत की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.